मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, आता रात्रीचे 12 वाजून गेलेत मित्रांनो. आणि आता बघा, मला सावरगाव हडप बबनराव हांगरगे यांच्या घरामध्ये साप निघाला याचा असा फोन आला मित्रांनो. तर आता बघा, मी साप पकडण्यासाठी आता बाहेर पडलेलो आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्हाला रात्री बेरात्री असे कॉल येत असतात आणि आम्ही देखील हे कॉल अनदेखा न करता आम्ही जात असतो आम्ही साप धरायला. मग रात्री 1 असो, 2 असो, 3 असो, किती वाजता आम्ही जात असतो. तर बघा, आता आम्ही साप धरायला जात आहे मित्रांनो. आता हे जे साप घरात यायचं कारण काय मित्रांनो, की आपल्या घरात वाढणारी उंदराची संख्या आणि दुसरं म्हणजे आता पाऊस पडला मित्रांनो. या पावसा या कारण काय झालं की आता जे काही नळे असतात शेतामध्ये, या शेतामध्ये नळ्यामध्ये पाणी गेलेल्या या कारणानं साप देखील ते आता आपले नळे सोडून आता कोरड्या ठिकाणी जात असतात मित्रांनो. आणि अशा कारणानं ते आपल्या घरापर्यंत येत असतात. कारण मित्रांनो, त्या साप हा पाण्यामध्ये कायम उभी राहू शकत नाही, या कारणाने तो आपली नेहमी जागा बदलत असतो. तर बघा मित्रांनो, आता मी आलेलो आहे गलीमध्ये.
मागच्या गलीपासून दारात येते त्याच्यावर.
कुणी जात आपण इथंच का? पण हेच घरी का?
हा.
मला बूट लागेल पायामध्ये, पायामध्ये बूट लागेल म्हणतो, बूट लागेल पायामध्ये.
हा.
झोपले होते का?
हां, कुठे
हे ड्रामा काय
हम्म.
ते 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 कुंकड पडून ड्रामा खाली
या ड्रामा खालीच आहे.
काय करा त्याला?
5 मिनिटं झाली बाबा.
ते हात करावं तुमच्या आम्ही आलो का?
हम्म.
ते बा ते बा ते बा
आहे का?
अरे बुवा, चांगलाच आहे ते.
हा
तर घ्या, बरं नाही घ्या.
हा.
पुढे पुढे
कोणता चांगला?
चांगलंच मोठं आहे भाऊ.
अरे लय गार आहे तिथं. कस काय?
नाही
काही झाकण घ्या बाबा.
चावत नाही म्हणजे कसं येतं हे 14 असून देणार हो.
साप तर चावतोच ना, कोणताही असो.
पण ई सवारला
हा.
हा बिनशेर साप आहे.
बिनविषारी आहे ना?
भारी राव.
बिनविषारी का?
बारीक फुलं आहे चांगला जामचं.
त्याला होल पाडायचं का? होल पाडायचं त्याला?
हा, वर पाडला लागेल त्याला काही घ्या.
जाम माची देऊ का?
नाही, माचीच नाही. तर बघा मित्रांनो, आज नागपंचमीचा हा जो साप आहे मित्रांनो, याला आपण गवत्या साप असं म्हणत असतो मित्रांनो. तर हा जो साप आहे हा पूर्णपणे बिनशरी आहे आणि आता आपण हा साप पकडलेला मित्रांनो, आता आपण याला जंगली आदिवासी सोडून देऊ. तर मित्रांनो, चॅनल आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.